आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. राहता शहरात आर्ट ऑफ लिव्हिंग व राहता ग्रामस्थ यांच्या माध्यमातून श्रावण मासानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. 23 जुलै ते 28 जुलै या कालावधीमध्ये राहता शहरात वीरभद्र मंदिर प्रांगणात श्री शिव महापुराण कथा व महारुद्र पूजेचं आयोजन करण्यात आलं. 26 जुलै रोजी सायंकाळी श्री शिव महापुराण कथेला युवा नेते माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सदिच्छा दिली. हरिभक्तपरायण कृष्ण कृपांकित डॉक्टर विकासानंदजी मिसाळ महाराज यांच्या वाणीतून भाविक भक्त मंत्रमुग्ध झाले. श्री शिव महापुराण कथेच्या चौथ्या दिवशी नागरिकांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला. युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी डॉक्टर मिसाळ यांचा सत्कार केला. या प्रसंगी डॉक्टर विखे बोलत होते. आर्ट ऑफ लिव्हिंग व राहता ग्रामस्थ गेल्या अनेक वर्षापासून या उपक्रमांचं आयोजन करत असतात. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या प्रत्येक कार्यात आम्ही सहभागी असतो. तसेच आर्ट ऑफ लिव्हिंगच्या कार्याचं कौतुक करत आर्ट ऑफ लिव्हिंगच्या पुढील कार्याला शुभेच्छा दिल्या. श्री शिव महापुराण कथेचं आयोजन अतिशय उत्तम झालं असून या कार्यक्रमासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. या कार्यक्रमाचा आनंद नागरिक मोठ्या भक्तिभावाने घेतात. चौथ्या दिवशी या कार्यक्रमाला महिलांची लक्षणीय गर्दी दिसून आली. शिवकथा संपन्न झाल्यानंतर मान्यवरांच्या हस्ते महाआरती संपन्न झाली. तसेच केळी व लाडूचा प्रसाद देण्यात आला. श्री शिव महापुराण कथेसाठी आलेल्या महिलांसाठी लकी ड्रॉ काढत पैठणीचं वाटप करण्यात आलं.
भागाचे एक कर्तव्यदक्ष माजी खासदार आदरणीय श्री सुजयदादा राधाकृष्णजी विखे पाटील साहेब इथं आलेले आहेत. तरी आपला जो हा यज्ञ सोहळा 4 वर्षापासून इथं सुरू आहे, या यज्ञ सोहळ्यासाठी सुजयदादांनी आपल्याला हा जो पॅन्डल दिसतो आहे, हा सुंदर सगळा स्टेज, हे सगळं मधलं डेकोरेशन, त्या दिवशी मी महाराज बोलता बोलता बोललो का नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब असतील, शालिनीताई सौ शालिनीताई विखे पाटील असतील, सुजयदादा असतील व धनश्रीताई असतील, यांनी प्रत्येकाने प्रत्येक वर्षी आपल्याला इथं आपल्याला मोठ्या प्रमाणात योगदान दिलेलं आहे. हा यज्ञ सोहळा साठी खूप मदत केलेली आहे महाराज. एकदा सुजयदादांकरता एकदा टाळ्याचा गजरात खरं तर हा यज्ञ सोहळ्याकरता आपण महाराज, आम्ही नवरात्री पण साजरी केली होती, त्यावेळेस आपल्या पूर्वीचं 1000 कन्यांचं पूजनाचं भारताचं रेकॉर्ड होतं, पण दादांनी ताईंनी मदत केली आणि आपण 3100 कन्यांचं पूजन नवनाथ मंदिरामध्ये 2 वर्षापूर्वी केलेलं आहे दादा. तरी आपल्या खूप खूप आभारी आपला.
सर्व ग्रामस्थ व आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार राहता यांच्या वतीने आयोजित असलेल्या सालाबादप्रमाणे श्री शिव महापुराण कथा आणि ज्यांच्या माध्यमातून ही कथा आपल्याला ऐकायला मिळते असे सुप्रसिद्ध श्री कृष्ण कृपांकित डॉक्टर विकासानंदजी मिसाळ महाराज, या कथेसाठी आलेल्या आमच्या सर्व सन्माननीय माता भगिनी, सर्व ज्येष्ठ ग्रामस्थ, आर्ट ऑफ लिव्हिंगचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व सदस्य आणि मित्रांनो, सर्वात प्रथम वैदिक धर्म संस्थान आणि आर्ट ऑफ लिव्हिंगच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो की ही प्रथा त्यांनी दरवर्षी याच वीरभद्र महाराजाच्या प्रांगणामध्ये हा कार्यक्रम घेण्याची कायम ठेवली आणि ही त्यांचाच प्रामाणिक प्रयास आहे की दरवर्षी एवढीच गर्दी किंबहुना दरवर्षी गर्दी वाढत चाललेली आहे हे या कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि या आयोजकांच्या प्रामाणिकतेला पाठबळ देण्यासाठी आपण जर सहकार्य करता त्याबद्दल आपले सगळ्यांचेही मी मनापासून आभार व्यक्त करतो. शिवपुराण कथा ही अनेक वर्षानुवर्ष चालत येणारी कथा आहे आणि आमच्या परिसरातल्या माता भगिनींच्या अंतर्मनामध्ये रुजलेली ही कथा आहे. आज परमपूज्य मिसाळ महाराजांच्या माध्यमातून आपल्याला ही कथा ऐकायला मिळते आणि आमच्या माता भगिनींच्या आग्रह खातीरच 12 ऑक्टोबर ते 16 ऑक्टोबर परमपूज्य प्रदीप मिश्राजी महाराजांच्या माध्यमातून आपण शिर्डी येथे ही कथेचं आयोजन केलेलं आहे. 1 ऑगस्टच्या तारखेला किंवा त्या ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला सगळ्यांना आम्ही पॅम्पलेट वितरित करणार आहोत आणि या पॅम्पलेटमध्ये त्या कथेचं सगळं लोकेशन, त्या कथेचं आयोजन आणि ज्या ज्या सगळ्या ग्रामस्थांना स्वयंसेवक म्हणून त्या कथेमध्ये सहभागी व्हायचं आहे अशा सगळ्यांची नोंदणी आपण सुरू करतोय. आणि मी महाराजांना हे आश्वासन देऊन आलेलो आहे की आतापर्यंत जेवढ्या कथा परमपूज्य प्रदीप मिश्राजी महाराजांच्या झालेल्या आहेत त्यांना मी सांगितलंय की आमच्या इतकी गर्दी ही Maharashtra मध्ये देशामध्ये कुणी करू शकणार नाही आणि हे आपण करून दाखवणार आहोत. आपण प्रत्येक कार्यक्रम तसाच केलाय आणि ही शिवपुराण कथा मिश्रा महाराजांची आपण तशीच करणार आहोत. आणि ज्या ज्या गोष्टी आपण त्या कथेच्या दरम्यान करणार आहोत ते सगळे पॅम्पलेटद्वारे आपण सगळ्यांना प्रसिद्धी देऊ, सगळ्यांना यामध्ये सहभागी करून घेऊ आणि भूतो ना भविष्य अशी कथा दसरा आणि दिवाळीच्या मध्ये ही आपल्याला करायची आहे आणि याच्यामध्ये सगळ्यांचा सहभाग आपल्याला लाभेल. फक्त सहभाग व्यक्तिगत स्वरूपात लागेल, पैसे आम्ही कधी मागतही नाही आणि तुम्ही कधी देणारही नाही, त्यामुळं आपला फक्त आशीर्वाद आम्हाला लागतोय आणि तो आशीर्वाद प्रत्येकाचा मला मिळेल ही अपेक्षा मी करतो. परत एकदा महाराज आपण आपल्या वेळात वेळ काढून कथेसाठी राहत्यामध्ये आलात, आपलं आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने राहत्यामध्ये स्वागत करतो आणि असंच आपण अविरत सेवा आणि शिवपुराण कथेचा प्रचार व प्रसिद्धी संपूर्ण Maharashtra आणि देशामध्ये करत राहो एवढीच मी वीरभद्र महाराजांनी प्रार्थना करतो. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, धन्यवाद.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील 9850395114, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील 8010221213, श्री बबन दादा शिरकांडे पाटील 9922363895, श्री पांडुरंग तुपे 9881326464, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.